निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा 24 तास.
आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपल्या या मृदू व जलसंधारण विभागामध्ये हा जो एक मोठा परिवार आहे, याच्यामध्ये 601 नवीन अधिकारी सामील होत आहेत. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. देशामध्ये महाराष्ट्र एकमेव राज्य असं आहे की ज्या राज्याने जवळपास 60 लाख तरुणांना पारदर्शी पद्धतीनं शासकीय नोकऱ्यांकरता त्या ठिकाणी परीक्षा देण्याची संधी उपलब्ध करून दिली. आणि आपण 75,000 ठरवलं होतं, पण आता हळूहळू सगळे आपण ज्यावेळेस नियुक्तीपत्र देऊ त्यावेळेस 1.5 लाख नियुक्त्या या महाराष्ट्र सरकारच्या वतीनं या ठिकाणी होत आहेत. मी पुन्हा जलसंधारण विभागाचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय कठीण अशा प्रकारचं एक काम या ठिकाणी परीक्षा घेणे, नियुक्त्या देणे हे अतिशय चांगल्या पारदर्शी पद्धतीनं विभागाने केलं, म्हणून मंत्री महोदय, सचिव महोदय आणि संपूर्ण विभागाचं अभिनंदन करतो. विभागाने जे कार्य केलं ज्याबद्दल आपण त्यांना पुरस्कार देखील मिळाला, त्यांचं स्वागत केलं, त्याबद्दल त्यांचं देखील अभिनंदन करतो.